मद्यधुंद अवस्थेत भरधाव जीप चालवून 3 कार एका दुचाकीला दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या 5 जणांपैकी 9 वर्षीय चिमुकल्या मुलीचा मंगळवारी मध्यरात्री छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. मारिया शेख सईद राहणार बुलढाणा असे मृत मुलीचे नाव आहे. छत्रपती संभाजीनगर शहर परिसरातील रहिवासी अविनाश सुखलाल मोरे वय 45 याने 26 मे रोजी सायंकाळी 6 वाजता जळगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील सिल्लोड शहराजवळ एका पेट्रोल पंपाजवळ मद्यधुंद अवस्थेत भरधाव जीप चालवून रस्त्यालगत उभ्या असलेल्या 3 कारला धडक दिली. त्यातील एका कारमधील योगेश रामभाऊ चव्हाण वय 32 राहणार छत्रपती संभाजीनगर, दीपक आत्माराम आराक राहणार बुलढाणा हे दोघेजण जखमी झाले. त्यानंतर या जीप चालकाने एका दुचाकीलाही जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील शेख समीर शेख सलीम व समीरची आई सेहजादाबी सलीम शेख, भाची शेख मारिया शेख सईद वय 9 हे तिघे जण गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना शेख मारिया हिचा मंगळवारी रात्री 1च्या सुमारास मृत्यू झाला. बुधवारी दुपारी शोकाकुल वातावरणात तिच्या पार्थिवावर सेंदुरजन येथे दफनविधी करण्यात आला. आरोपीची हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेतील चालक अविनाश सुखलाल मोरे याला अटक केली. त्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याने मद्यप्राशन केल्याचे आढळून आले. त्याच्यावर सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर त्यास सिल्लोड येथील न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याची हर्सुल कारागृहात रवानगी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.